बजरंग बाप्पा माझ्यासोबत आहेत. Walmik Karad स्वतःहून पोलिसांना शरण गेलेत, कसं पाहताय?
यांनी ज्या दिवशी घटना झाली त्याच्यानंतर 2 दिवसांना त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा झाला, त्यांनी सरेंडर त्याच वेळेस व्हायला पाहिजे होतं, पण ते आज झाले, ठीक आहे. आता त्याच्यानंतर पोलीस तपासाचा भाग आहे, काय होतं ते बघू.
ते म्हणतायत की माझ्यावर जो गुन्हा दाखल झालाय तो देखील खोटा गुन्हा दाखल झालाय आणि न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, जी न्यायदेवता जी शिक्षा देईन त्याच्यासाठी मी तयार आहे.
असा जगातला कुठलाही आरोपी म्हणत नाही की मी आरोपी आहे, ते तसंच म्हणत असतो. त्याच्यानंतर जी काय असेल ती तपासाचा भाग आहे, जी कोर्टाचा सगळ्याचा भाग आहे, जी असेल ती न्यायावर आपण भरोसा ठेवू.
उद्या नवीन वर्ष सुरुवात होते, खासदाराकडून काय गुड न्यूज असणार आहे बीड जिल्हावासियांसाठी?
मी आजच्या सरत्या वर्षाच्या शेवटला आणि उद्याच्या पूर्वार्धाला एकच बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेला पहिल्यांदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देणार आहे. आणि माझ्याकडून एक गुड न्यूज अशी की बीडपर्यंत रेल्वे आलेली आहे आणि परत जे काही विषय आहेत पुढचे राहिलेले सुद्धा आणखी वेगळे वेगळे असतील, एवढीच गुड न्यूज. आता गुड न्यूज बाकीची दुसरी काय नाही, तुम्हाला गुड न्यूज कशाला म्हणायचं माहीत नाही, रेल्वे बीडला आली एवढी गुड न्यूज आहे.
हा एक प्रश्न प्रामुख्यानं उपस्थित होतोय की बजरंग बाप्पा सोनवणे जसे खासदार झाले त्यांच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते कामं झाले, हा प्रश्न उपस्थित राहताना पाहायला मिळतो.
आता कसं आहे, मी जेवढं काय काय झालं तेवढं सोशल मीडियाला आहे, प्रिंट मीडियाला आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियाला आहे, पण आता कुणाला प्रश्न उभारतो मी सांगितले तुम्हाला.
महत्त्वाचे एक दोन तीन
आता सर्वात महत्त्वाचं बीडच्या जो वळण रस्ता आहे, या वळण रस्त्यावर दोन्ही साईडला सुद्धा ब्रिजेस मंजूर केलेले आहेत, ते एक आहे. तिथं रस्ता जो परभणीला परळीला जायचा रस्ता आणि बीडला यायचा, त्या रस्त्याला सुद्धा आपण एक रस्ता एक त्याला काढून दिलेला आहे, एंट्री नव्हती ती एंट्री केली, ती एक मंजूर केलं आहे. ह्याच्यानंतर आपण नवीन काय आहे तर धारूरचा घाट कट करण्यासाठी सुद्धा प्रिन्सिपल सँक्शन आदरणीय गडकरी साहेबांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर धारूर ते लोखंडी सारगावसुद्धा 2 लेन आहे, तो 4 लेन करण्याचा सुद्धा प्रस्तावाला आपण मान्यता घ्यायचं काम करतो आहेत. आणि रेल्वेचं सुद्धा लवकरात लवकर आणायचं आपण इथपर्यंत काम केलं आहे. नॅशनल हायवेचे कामं काय बंद होते ते चालू करण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले.
काल अंजली दमानिया जे आहे ते सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्या बोलल्या, जे काल मूक मोर्चामध्ये जे ते इन्व्हॉल्व झाले नाहीत त्यामध्ये म्हणतात की त्याच्यामध्ये राजकारण मला दिसून आलं म्हणून मी इन्व्हॉल्व झाले नाही, त्या वक्तव्याकडे कसं?
हा त्यांचा इंडिव्हिज्युअल विषय आहे, त्यांच्या विषयात मी काही बोलावं असं मला वाटत नाही आहे. आम्हाला बीड जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार हा मोर्चा झालेल्या घटनेचा निषेध आणि त्या मारेकऱ्याला फाशी यासाठी सर्व पक्षीय सर्व जाती धर्मांना बोलवला होता. त्याच्यात जाणं माझं कर्तव्य होतं, मी गेलो, बोलणं कर्तव्य होतं, बोललो. प्रखरतेनं जी माझी मागणी आहे ती मी ती मोर्चात मांडलेली आहे. त्यांचा विषय त्यांच्यासोबत आहे, मी त्यांच्यावर कसं बोलू?
आज महिला बांगर म्हणून एक उपोषणाला महिला बसल्या आहेत, आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. ते म्हणतायत की संतोष देशमुख यांच्या जे काही खून प्रकरण आहे तो विषय आहे का धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंना मंत्रिपद नको, ही भूमिका जी आहे ते त्यांनी विरोधकांनी म्हणजे तुम्ही स्पष्ट करावे असं देखील ते बांगर म्हणाले.
नाही, कोण काय म्हणतंय ह्याच्यावर मी काय उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
धन्यवाद. हे होते बजरंग बाप्पा सोनवणे आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.